आणि आता बातमी पावसासंदर्भातली आहे. तिकडे पूर्व विदर्भाला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. यासह 6 जिल्ह्यांना इशारा देण्यात आलाय. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाचे वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर पश्चिम विदर्भाला येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. नागपूर आणि वर्ध्याला ऑरेंज अलर्ट मिळाला आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रवीण मुधोळकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रवीण, पूर्व विदर्भाला तर रेड अलर्ट देण्यात आलाय, आणखी कोणत्या जिल्ह्यांना इशारा देण्यात आलाय?
पूर्व विदर्भातले जे 6 जिल्हे आहेत त्यापैकी 2 जिल्हे जे आहेत नागपूर आणि वर्धा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे आणि उरलेले 4 जिल्हे जे आहेत चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहे की जर पाऊस असेल तर शाळांना सुट्टी दिली जाऊ शकते, पण आता सध्या तरी परिस्थिती तशी नाही आहे. नागपूरमध्ये पाऊस थांबलेला आहे, रात्री सरी आल्या काही, सकाळी सुद्धा थोडा पाऊस झाला, पण आता पाऊस नाही आहे. वर्धेची सुद्धा आता परिस्थिती तशीच आहे, पण इतर ठिकाणी गडचिरोली, गोंदिया आणि आणखी 2 जिल्हे जे आहे भंडारा आणखी एक जिल्हा त्या ठिकाणी आपण पाहू शकतो चंद्रपूरमध्ये पाऊस जो आहे तो काही सरी पडतायत. त्यामुळे या 4 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या 2 जिल्ह्यांमध्ये नागपूर आणि वर्धा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. हे जे 4 जिल्हे आहे आणि नागपूरचा काही जो भाग आहे भात उत्पादक आहे हे जिल्हे, त्यामुळे भातासाठी धानासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे लागत असतो. नागपूरची जर पाहिलं आपण, नागपूर जिल्ह्यामध्ये 2 आठवड्यापूर्वी मुसळधार पाऊस झाला होता, पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, पोहरा नदी, नाग नदीला पूर आला होता, त्यानंतर काही मोठा पाऊस झाला नाहीये. त्यामुळे भात उत्पादक भागासाठी हा पाऊस आवश्यक आहे. त्यामुळे हा रेड अलर्ट जो देण्यात आलेला आहे 4 जिल्ह्यांसाठी, ते चारही जिल्हे जे आहे ते भात उत्पादक आहे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया, त्या भात उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा पाऊस अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय हा जो पाऊस आहे, पाणीसाठा जो आहे तो जास्त आहे, मागच्या वेळेसपेक्षा जवळपास 15% पाणीसाठा जास्त आहे. त्यामुळे या पावसामुळे पाणीसाठ्यातही वाढ होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच काय फक्त पूर स्थिती जी आहे त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पूर येतो त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, लाऊडस्पीकरने अनाऊन्समेंट केली जात आहे, धरणांचं पाणी सोडताना सुद्धा अनाऊन्समेंट केली जाणार आहे.
निश्चितच धन्यवाद प्रवीण, आपण दिलेली या पावसाच्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.